प्रत्येक माणसाच्या मनामध्ये राग आहे, संताप आहे, प्रेम आहे, लोभ आहे. प्रत्येक व्यक्ती हा आतून प्रचंड वैतागलेला आहे. आणि मग जे नेपाळमध्ये झालं, जे नेपाळच्या लोकांनी केलं, त्यांच्या मागण्या जरी काही जरी असल्या तरी लोकांच्या मनात जी खदखद आहे ती कुठल्या ना कुठल्या वादातून बाहेर पडते. भारताचा नेपाळ होणार की नाही माहित नाही, भारतामध्ये नेपाळ सारखा उठाव होणार की माहित नाही, पण महाराष्ट्रामध्ये मात्र तशी परिस्थिती नाकारता येणार नाही. प्रत्येक व्यक्ती आतून प्रचंड त्रास सहन करतोय, त्याच्या मनामध्ये प्रचंड वेदना आहे. आरक्षणाचं आंदोलन असू द्या, कुठला लढा असू द्या, लोक जे बाहेर पडतायत, मोठ्याने घोषणा देत आहेत किंवा आवाज उठवतायत, ही त्या नेत्यावर विश्वास ठेवून लोक बाहेर येत नाहीत. लोकांच्या मनामध्ये संतापच एवढा ठासून भरलाय की लोकांना कुठंतरी तो व्यक्त करायचा आहे. किती लोकांना वाटतं की एखादा मुद्दा पूर्ण झाला पाहिजे. बघा, लोकांच्या मनातली खतखत विनाकारण चुकीचा निर्णय घेऊन व्यक्त करण्यापेक्षा ती समूहाने कुठंतरी एक संघटित होऊन आपला राग व्यक्त करतायत. हे सध्या चित्र सगळीकडे आहे. मी म्हणणार नाही की सरकारच्या विरोधात उद्रेक आहे, नेत्याच्या विरोधात उद्रेक आहे किंवा त्यांच्या एकंदरीत कारभारावर लोकांचा संताप आहे. लोकांच्या मनात कुटुंबापासून बाहेरच्या सार्वजनिक जीवनापर्यंतच्या प्रत्येक अडचणी आहेत, त्याच्यातून तो फेज मधून जातोय. पण मनातल्या भावनांचं काय करणार? प्रत्येक जण ताणतणावात जगतोय, कारण त्यांना माहितीये घरातला राग तो कधी कधी बाहेर काढतोय, बाहेरचा राग तो कधी कधी घरात काढतोय. आणि दोन्हीकडे जर त्याच्या डोक्यावर बोदरेशन असेल, ताणतणाव असेल, तर माणसं अस्वस्थ झालीत आणि मग ती पराकोटीचा काहीतरी टोकाचा निर्णय घेतात. सध्याचा एक ट्रेंड सुरू आहे, नको त्या गोष्टीत वेळ घालून स्वतःकडे दुर्लक्ष करून नको त्याच्या सतरंजा टाकण्यात आयुष्य घालवणारे सुद्धा माणसं आहेत, पण ते कुठंतरी स्वतःला चेंज म्हणून पाहतायत. सध्याची हजारो लाखोंची लोक रस्त्यावर येत आहेत का? प्रत्येकाचे प्रश्न संपलेत का? प्रत्येकाचा एकच प्रश्न राहिलाय का? म्हणजे त्यांच्या काही घरगुती, वैचारिक, वैयक्तिक किंवा संसारिक अडचणी काहीच नाहीत का? प्रचंड आहेत.
आज लोकांच्या तशा विचार केला तर कौटुंबिक अडचणी जेवढ्या जास्त आहेत तेवढ्या सार्वजनिक अडचणी नाहीत. आज कोणी महागाईनं, कोणी वैयक्तिक वादाने, कोणी एकंदरीत कोण त्रास देतंय म्हणून, किंवा कोणी विनाकारण दुसऱ्यावर जळून स्वतःला त्रास करून घेतोय. स्वतःचे मूळ मुद्दे त्याला मांडता येत नाही. बरेच जण स्वतःवरच नाराज आहेत. स्वतःच्या कामामध्ये यश मिळेना, कुठलं काही काम करावं त्याला मार्ग सुचेना, कोणी मदत करायला तयार नाही, कोणी पूर्वीसारखं विश्वास ठेवायला तयार नाही, कोणी पूर्वीसारखं मी जसं म्हटलं मदत करायला तसं तयार नाही, तसंच मदत करत असताना पूर्ण मदत करायला सुद्धा कुणीही तयार नाही. मार्ग दाखवणारे फार कमी झाले. एखादं मार्गदर्शन करणारे किंवा एखाद्या अडचणीत सूचना देणारे सुद्धा कमी झालेत. ही लोक सध्या मिळायला तयार नाहीत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्ती पैशाशिवाय काम करत नाही. पूर्वी शब्दांवर रिस्पेक्ट ठेवून किंवा काहीतरी आदर ठेवून कामं केली जायचे. आज सगळे व्यवहारिक झालेत. याचा सुद्धा प्रत्येकाच्या मनावर किंवा एकंदरीत मानसिकतेवर प्रचंड त्रास होतोय. मित्रांनो, या मुद्द्यांना स्पर्श करत असताना अजून काही मुद्द्यांवर चर्चा करायची. सर्वप्रथम सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बांधवांनो, ताणतणावातून थोडं मुक्त व्हा आणि सगळ्यात महत्वाचं जे सध्या चाललंय ते उद्रेकाच्या दृष्टिकोनातून चाललंय. ही वादळापूर्वीची शांतता आहे. बरेच जण एखाद्याला गांभीर्यानं घ्यायला तयार नाहीत. तुमची दखल घेतली जात नाही, हा तुमचा मूळ राग हाच तुमच्या त्या संघर्षाचं कारण बनत चाललंय. थोडं या गोष्टी समजून घ्या. म्हणून मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये मनपूर्वक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी उठल्यापासून प्रत्येक जण आनंदात जगण्याचा प्रयत्न करतोय, ताणतणाव मुक्त, आणि सगळ्यात महत्वाचं आपल्यामुळं दुसऱ्याचं काहीतरी भलं झालं पाहिजे अशी म्हणणारी सुद्धा काही माणसं आहेत. काही जण आपल्या नोकरीमध्ये व्यस्त आहे, कुणी व्यवसायामध्ये व्यस्त आहे, कुणी सामाजिक कार्यक्रमात व्यस्त आहे, कामात व्यस्त आहे, कुणी राजकारणामध्ये व्यस्त आहे, कुणी समाजकारण राजकारण पण करतंय, कुणी कुटुंबा बरोबर वेगळ्या वेगळ्या जबाबदाऱ्या सुद्धा सांभाळतंय. काही तर माणसं अशी आहेत वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या स्तरावर चांगलं काम करतायत. पण ही सगळी जी माणसं आहेत काही बोटावर मोजण्या एवढी आहेत जी शांत निवांत आणि दुसऱ्याच्या भल्यासाठी काहीतरी करतात. बाकीची सगळी माणसं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ताणतणावामध्ये आहे.
नेपाळमध्ये एखादा मुद्दा घेतला गेला म्हणून लोकांनी एवढं टोकाचा निर्णय घेतला. जी लोक नेपाळच्या आंदोलनात मारली गेली, मेली किंवा त्यांची हत्या झाली, जे काही असेल त्यांच्या मरण्याचं कारण, त्या सगळ्यांना थेट शहीदाचा दर्जा दिला. पण नेपाळचा राष्ट्राध्यक्ष असेल, पंतप्रधान असेल, मंत्री असेल, लोकांनी ताणून ताणून मारले. काय लोकांचा एवढा उद्रेक का? लोकांमध्ये एवढा राग आहे? त्याचं कारण आहे लोकांच्या मनात जी आतली खतखत आहे, प्रत्येक जणाचे वेगळ्या वेगळ्या अडचणी आहेत. घरातला राग लोक आता बाहेर येऊन काढायला लागलेत. साहजिक आहे, यांची धोरणं चुकीची आहेत. प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, कायदे मंडळ म्हणून कुणीच काय करायला तयार नाही. म्हणजे एक्झिक्युटिव्ह बॉडी जी प्रशासनाचं काम करायचंय ते करायला तयार नाही. जे लेजिस्लेचर बॉडी आहे त्यांचं काम करायला तयार नाही. जी ज्युडिशियल सिस्टीम आहे ही सरकारच्या अधिपत्याखाली किंवा त्यांच्या त्या सांगण्यावरून सगळ्या गोष्टी होतात. मग लोकांमध्ये न्याय मागाचा कुणाकडं? बऱ्याच जणांना न्याय मिळत नाही, बऱ्याच जणांवर अन्याय होतोय, बरेच मार्ग निघत नाहीत, बऱ्याच ठिकाणी अत्यंत वाईट वागणूक दिली जाते, अपमान केला जातो, दुसऱ्याचा अपमान पाहवत नाही. या असंख्य सगळ्या लोकांच्या सगळ्या गोष्टी आहेत. पण या सगळ्या गोष्टीमधून त्या लोकांच्या मूळ प्रश्नाकडे प्रत्येक जण बेदखल करतोय, त्यांच्या अडचणी समजून घ्यायला तयार नाही. हा लोकांच्या मनामध्ये राग आहे आणि लोक एवढ्या स्थितीला गेलेले आहेत. आपण सगळ्या गोष्टी पहा, ज्या दिवशी संताप येऊन एखादी कृती घडते त्याच्या माग फार मोठी एक कहाणी असते. आज प्रत्येकाच्या आयुष्याची एक स्टोरी झाली आहे. ती स्टोरी इतकी हृदयद्रावक आहे, ती स्टोरी इतकी मजेशीर आणि कॉम्प्लिकेटेड आहे की त्याला त्याच्या सगळ्या गोष्टींमध्ये तो एकटा पडतो की काय, म्हणून हा उद्रेक आहे. नको त्या गोष्टीचं बोधरेशन घेऊन लोक जगताय. आणि मग तुम्ही एखादा आंदोलन काढा, आता तुम्ही एखादा संघर्ष करा, सगळा रोष सरकारवर नाही, सगळा रोष मंत्र्यांवर किंवा व्यक्तींवर नाही, चेल्या चपाट्यांपर्यंत कुणावर नाही, रोष सिस्टीमवरच आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय की हे सगळं वेड्यात काढायचं, त्याच्यावर मग राग निघतो आणि मग ती सगळी यंत्रणा, सगळी माणसं त्या व्यवस्थेच्या विरोधात जात आहेत, म्हणून सगळी ताणतणावात जगतायत. ते थांबलं पाहिजे एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. कारण तुम्ही घेतलेली एखादा म्हणजे निर्णय आणि त्याच्यात घडलेली गोष्ट ती एखाद्याच्या किती जिवारी लागते आणि किती नुकसान होतं हे सांगू शकत नाही. म्हणून लोकांच्या भावनांचा आदर करा, लोकांच्या भावनांचा सन्मान करा, लोकांना किंमत द्या. लोकांना आज आधाराबरोबर त्यांना काहीतरी मदतीची सुद्धा गरज आहे. लोक भीक मागायला तुमच्याकडे येत नाहीत, लोक हक्क मागण्यासाठी ज्यावेळेस तुमच्यापर्यंत येतात ती त्याच्या संघर्षाची पराकोटीची ती वेदना असते. जर तुम्ही नाही समजून घेतली, तुम्ही सतत लादत राहिले, तुम्ही सतत बोधरेशन मध्ये ठेवत राहिले, तुम्ही जर एकाधिशाही खाली वागायला लागले, तुम्ही हुकुमशाहीकडे जर चालला असाल तर तुम्ही असेल किंवा तुमचा समूह असेल, समोरच्याला जर फक्त पिळवणूक करण्यासाठीच तुम्ही जर बेकायदेशीर पद्धतीने कायद्याचा दुरुपयोग करणार असाल तर लोक सहन करण्याच्या पलीकडे आता ही सगळी सिस्टीम गेलेली आहे. तुम्ही कायद्याचे रक्षक आहात म्हणून तुमच्या युनिफॉर्मला किंवा तुम्हाला तुमच्या पदाला किंवा तुम्हाला, तुम्ही राज्यकर्ते असू द्या किंवा प्रशासकीय अधिकारी असू द्या, तुम्ही सर्वसामान्य माणूस असू द्या किंवा कुणीही, तुमचा रिस्पेक्ट तोपर्यंतच ठेवला जाणार जोपर्यंत तुमच्या तोंडात सन्मानजनक शब्द आहेत किंवा रिस्पेक्टफुली तुम्ही वागताय, वागवताय. ज्या दिवशी तुमची पद घसरेल, तुमची जीभ घसरेल, त्यावेळेस इतका मोठा उद्रेक होईल तो 2-5 शेकडो हजारोनी दिसणार नाही. ही वादळापूर्वीची शांतता ही फक्त समजून घ्या, एवढंच माझं मत आहे. आता ही कुणासाठी लागू आहे? छोट्या छोट्या गोष्टी, छोटी छोटी कारणं, काम, समाजकारण, राजकारण, सगळीकडं सगळ्या स्थितीवर सध्या अशांतता आहे. आतून प्रचंड भावनांचा उद्रेक झालेला आहे. फक्त तो लाव्हारस रागाचा, द्वेषाचा किंवा विरोधाचा तो फक्त दाबून ठेवला जातोय. छोट्या छोट्या गोष्टीतून जर तो बाहेर आला, लोक कायद्याचा सन्मान करतील, लोकशाहीचा सन्मान करतील, तुमचा सन्मान करणार नाही, हे लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात, कारण त्याचं एवढंच आहे, स्ट्रेस वाढलाय, ग्रहित जास्त धरलं जात आहे आणि लोकांना समजून घेतलं जात नाही. जो हे सगळं करेल तो त्या सगळ्यांवर प्रभुत्व कमवू शकतो, मिळवू शकतो. लोकांच्या चेहऱ्यावरचे भाव ज्याला समजतील किंवा लोकांच्या वेदना ज्यांना समजतील तोच तुमच्यावर अधिराज्य गाजवू शकतो. जर तुमच्या अडचणी समोरच्याला कळाल्या नाहीत, तुम्ही त्याचे होणार नाहीत, तो तर तुमचा कधीच नसेल. लक्षात ठेवा, स्वार्थापोटी समोरचा येईल, तुम्ही मात्र प्रेमापोटी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, एवढीच अपेक्षा आहे. शांत राहा, निवांत राहा, मस्त राहा आणि स्वतःच्या करिअरकडं, कामाकडं, कुटुंबाकडं आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या जगण्याकडं चांगलं लक्ष द्या. जास्त ताणतणावात राहू नका. जय शिवराय.